नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव शहरातील यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या संस्थेचे संस्थापक चेअरमन सतीश दंडनाईक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सर्वसाधारण सभेला संस्थेचे बहुतांश सभासद उपस्थित होते. संस्थेचं संस्थेनं चोवीस चोवीस वर्षाच्या आपल्या का कार्यकिर्दीत सतत आपला का कामाचा आलेख उंचावत ठेवलेला आहे. त्यामुळंच संस्थेच्या सभासदांना आपण <clears throat> इतर संस्थांपेक्षा जास्त लाभांश नेहमीच देत आलो असल्याची माहिती चेअरमन सतीश दंडनाईक यांनी यावेळी दिली. संस्थेच्या या सर्वसाधारण सभेची खेळीमेळीच्या वातावरणात आणि <clears throat> अगदी <clears throat> उत्साहात ही सर्वसाधारण सभा पार पडली. उस्मानाबाद शहरातील रूपामाता उद्योग समूह हाही असाच <clears throat> शून्यातून वर वर येत आता त्यानेही आपला विस्तार वाढवलेला आहे. रूपामाता समूहाचे रूपामाता नागरी सहकारी पतसंस्था, Rupamata multi state cooperative society, Rupamata <clears throat> agro आणि रू रूपामाता मिल्क, त्याचबरोबर रूपामाता शैक्षणिक संस्था असं त्या वृक्षाचं आता वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. या <clears throat> Rupamata उद्योग समूह समूहाचे कामकाज ॲडव्होकेट व्यंकट गुंड हे पाहतात आणि त्यांच्या दक्ष कारभारामुळे संस्थेचा विस्तार सतत वाढत आहे. रूपामाता समूहाचे <clears throat> दोन गुळ पावडर उद्योग पण चालू आहेत. एक गुळ पावडर उद्योग हा पाडोळी तालुका जिल्हा धाराशिव आणि दुसरा माजलगाव तालुक्यात. <clears throat> Venkat गुंड हे तसे संघाच्या कुशीतून तयार झालेले कार्यकर्ते आहेत. भाजप ते पूर्वीपासूनच कार्यरत असून त्यांनाही तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढविण्याची इच्छा आहे. मात्र तुळजापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार राणा जगजित सिंह पाटील हे आहेत. त्यामुळं आपणाला उमेदवारी मिळवण्यासाठी झगडावं तर लागणार, मात्र पक्षानं आपल्याला उमेदवारी द्यावी अशी व्यंकट गुंड यांची फार पूर्वीपासूनच मागणी आहे. आणि समजा आपणाला पक्षानं तिकीट नाकारलं तर आपण प्रसंगी बंडखोर बंडखोरी करू आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवू असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे. शहरातील बार्शी रस्त्यावरील परिसर फाउंडेशन ही वंचित, जे शिक्षणापासून वंचित आहे त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. त्याचबरोबर जे शैक्षणिक प्रवाह विद्यार्थी आहेत त्यांचं त्यांच्यासाठी पण विविध स्पर्धा, त्यांच्यासाठी बालचित्रपट वगैरे कार्यक्रम ते आयोजित करत असतात. या परिसर फाउंडेशनला नुकताच मुंबई येथील चंदूभाई <clears throat> मुंबई येथील साथी चंदूभाई मेहता समाजसेवा संस्थेत समाजसेवा प्रतिष्ठानतर्फे परिसर फाउंडेशनचा गुणगौरव करण्यात आला. या हा पुरस्कार परिसर फाउंडेशनचे <clears throat> Sudesh Ingale, Shubhangi Jadhav, Omkar Khune, doctor Omkar Khune आदींनी स्वीकारला. परिसर फाउंडेशनचं काम असंच दिवसेंदिवस वृद्धी वृद्धी वृद्धिंगत व्हावं ही सर्वांची अपेक्षा आहे आणि त्यांच्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार त्या संस्थेला मिळाला आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत ज्या देशी गायी राज्यात आहेत त्या गायींसाठी गायींना राज <clears throat> राजगाय असं संबोधण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यांचं संवर्धन आणि इतर यासाठी खास योजना पण आखण्यात आली आहे. त्याचबरोबर आजच्या बैठकीत ब्राह्मण समाजासाठी परशुराम महामंडळ तर सोनार समाजासाठी संत नरहरी सोनार महामंडळाची स्थापन स्थापना राज्य सरकार करत असल्याची घोषणाही आज म्हणजे त्याला मान्यता पण देण्यात आली ना अशी घोषणाही राज्य सरकारने केली आहे. केंद्र सरकारचा मह महत्वाचा असा आणि चित्रपटसृष्टीत तो सन्मानाचा मानला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना जाहीर झाला आहे. येत्या काही दिवसात मिथुन चक्रवर्ती यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल अशी माहिती केंद्र सरकारच्या चित्रपट विभागानं दिली आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.